Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी ऑटो युनियन महाराष्ट्र चालक आणि मालक सेनेची बैठक संपन्न झाली. यावेळी झालेल्या बैठकीमध्ये युनियनच्या निलंगा तालुकाध्यक्ष पदावर निलंगा येथील धडाडीचे युवक कार्यकर्ते समाधान कांबळे यांची तर सचिव पदावर इस्माईल शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. निलंगा येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क मैदानात घेण्यात आलेल्या या बैठकीमध्ये नूतन कार्यकारिणी आणि आरटीओच्या नवीन कायद्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये न्यूज महाराष्ट्र टुडेचे तालुका प्रतिनिधी सुनील भाऊ सूर्यवंशी यांनी उपस्थितांना योग्य ते मार्गदर्शन केले. यावेळी जाहीर करण्यात आलेल्या नूतन कार्यकारिणीनुसार निलंगा अध्यक्ष म्हणून समाधान कांबळे, सचिव इस्माईल शेख, संघटक सुभाष तेलंग, कोषाध्यक्ष रवी सूर्यवंशी, सल्लागार नारायण कटके, राजू कोतवाडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी संघटना मजबूत करून ऑटो चालक आणि मालक यांच्या समस्या समजून घेऊन त्यांना न्याय देण्यासाठी लढणार असल्याचं आश्वासन सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी दिले. कार्यक्रमाची सांगता विश्वशांती दूत भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून करण्यात आली. लोकनेता न्यूज महाराष्ट्रासाठी चंद्रकांत गायकवाड, ब्युरो चीफ, मराठवाडा विभाग, लातूर. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.